हॅलो फ्रेंड्स, मी लक्ष्मी Maratha Pattern या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठल्याही ब्लाऊजची cutting, stitching किंवा डिझाईनचं दाखवणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण छातीचं मेजरमेंट, त्याच्यामध्ये किती मार्जिन ॲड करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचा पूर्ण चार्ट मी घेऊन आले, 28 छातीपासून पूर्ण 50 छातीपर्यंत. तर त्याच्यामध्ये आता 28 छातीचा मोस्ट ऑफ ते काय होतं, 28 छातीचं आपल्याला मेजरमेंट आलं तर आपण त्याचा चौथा भाग खूप इझिली करतो, पण ते 30 नाहीतर 34 छातीचा आला तर 7चा चौथा 28चा चौथा भाग 7 येतो, तर मग 30चा चौथा पार्ट किती येणार ह्याच्यामध्ये खूप कन्फ्युजन होतं. तर तेच आज मी तुमच्यासाठी पूर्ण चार्ट घेऊन आलेले आहे. तर आपण थोडाही टाईम वेस्ट न करता व्हिडिओला स्टार्ट करूया आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर आपण आता सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता मी पहिले छातीचं मेजरमेंट टाकलेलं आहे, 28, 30, 32, 34, 36, 38, 40, 42, 44, 46, 48 आणि 50. इथे आपण छातीचा चौथा भाग किती येतो ते घेतलेला आहे. छातीच्या चौथ्या भागामध्ये प्लस मार्जिन जे आपल्याला शिलाईसाठी यूज करतात ते घेतलेलं आहे. तर आपण बघू शकतो आता छाती 28 असल्यानंतर छातीचा चौथा भाग 7 इंच येतो आणि छातीच्या चौथ्या भागामध्ये प्लस मार्जिन करायचं, मग 7 प्लस 2 इंच बरोबर 9, म्हणजे तुम्ही मार्जिन 2 इंच पकडून पूर्ण घडी 9ची घेऊ शकता शिलाई सकट. ओके, नंतर त्याला 30, छाती 30 असली तर छातीचा चौथा भाग 7.5 येतो आणि छातीच्या चौथ्या भागामध्ये 2 इंच मार्जिन, मग 7.5 प्लस 2 इंच बरोबर 9.5, म्हणजे छातीचं पूर्ण घडी तुम्ही 9.5 घेऊ शकता. तिसऱ्या नंबरला आहे 32 छाती. 32 छातीचा चौथा भाग येतो 8 इंच, मग 8मध्ये आपण मार्जिनसाठी 2 इंच ॲड करायचं आहे, मग 8 प्लस 2 बरोबर 10, 10ची घडी तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर 34 छाती, 34 छातीचा चौथा भाग येतो 8.5 आणि छातीच्या चौथ्या भागामध्ये 2 इंच मार्जिन ॲड करायचं, तर 8.5 प्लस 2 इंच बरोबर 10.5ची आपल्याला पूर्ण घडी टाकायची आहे मार्जिन सकट. त्याच्यानंतर 36 छातीसाठी छातीचा चौथा भाग 9 इंच येतो आणि 9 इंचामध्ये प्लस 2 इंच मार्जिन करायचं आहे, म्हणजे 9 इंच अधिक 2 इंच बरोबर 11 इंच, म्हणजे पूर्ण मार्जिन सकट 11 इंच आपल्याला घडी घ्यायची. त्याच्यानंतर 38 छातीसाठी छातीचा चौथा भाग 9.5 येतो. 9.5मध्ये 2 इंच मार्जिन ॲड केलं तर आपल्याला पूर्ण छातीची घडी 11.5 भेटते. मग 9.5 अधिक 2 इंच बरोबर 11.5 आपल्याला भेटणार. 40 छातीसाठी छातीचा चौथा भाग 10 इंच येतो, मार्जिनसाठी 2 इंच ॲड केल्यानंतर 10 प्लस 2 बरोबर 12 इंच येतं. 42 छातीसाठी छातीचा चौथा भाग येतो 10.5, 10.5मध्ये 2 इंच मार्जिन पकडलं, 10.5 प्लस 2 इंच बरोबर 12.5.
44 छातीसाठी छातीचा चौथा भाग 11 इंच येतो. 11 प्लस 2 इंच बरोबर 13 इंच आपल्याला छातीची घडी पूर्ण घ्यावी लागणार आहे मार्जिन सकट. नंतरच्या 46 छातीसाठी छातीचा चौथा भाग 11.5 येतो. 11.5 अधिक 2 इंच बरोबर 13.5 छातीची पूर्ण घडी येणार आहे. त्याच्यानंतर त्याला 48 छाती असली तर त्याचा चौथा भाग 12 येतो. मग 12मध्ये 2 इंच मार्जिनसाठी ॲड केलं तर 12 प्लस 2 बरोबर 14, 14 इंच छातीचं मार्जिन सकट तुम्ही घडी टाकू शकता. आणि शेवटचं आहे 50 इंच. 50 इंच जर छातीचा चौथा छाती असली तर तुम्ही छातीचा चौथा भाग तुम्हाला येणार 12.5. मग 12.5चा आला तर 12.5मध्ये 2 इंच ॲड केलं तर 14.5 येणार आहे. हे सगळं मेजरमेंट आहे. ह्याचा एक पिक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, तुम्ही तिथून त्याला घेऊ शकता. आणि हे जर तुम्ही फॉलो केलं तर तुम्हाला जास्त कॅल्क्युलेशन करायची गरज नाही लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही इझिली छातीचा चौथा भाग आणि त्याच्यामध्ये मार्जिन किती करायचे हे त्याच्यामुळे काय होईल, तुमचा टाईम वेस्ट नाही होणार आहे आणि तुमची कामं खूप पटकन होतील. ओके, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Thank you so much.